नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, देशात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे सहा टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि आता सातवा टप्पा एक जून रोजी संपन्न होतोय. लगेचच चार जूनला या निवडणुकांचे निकालसुद्धा लागणार आहेत. परंतु या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या वेळेला आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की काँग्रेसनं या देशामध्ये मुस्लिम समाजाच्या मतदारांना एनकेन प्रकारे जवळ करण्याचा एक प्रयत्न केलेला होता. अर्थात भारतातल्या मुस्लिम समाजानं त्याला किती दाद दिलेली आहे हा विषय वेगळा, मात्र पाकिस्तानमधल्या लोकांना भारतात मोदी पुन्हा पंतप्रधान होऊ नयेत हे अगदी मनोमन वाटते हे मात्र निश्चित आहे. त्याचं कारण असं आहे की पाकिस्तानचे माजी मंत्री Favad Chaudhry यांनी पुन्हा एकदा Rahul Gandhi असतील, Arvind Kejriwal असतील, Mamata Banerjee असतील यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावरून एक गोष्ट अधोरेखित होते की पाकिस्तानला काँग्रेस किती प्रिय आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच जाणून घेणार आहोत. पाकिस्तानचे माजी मंत्री असलेले Favad Chaudhry यांनी यापूर्वीसुद्धा समाज माध्यमांवर ट्विट करून पंतप्रधान Narendra Modi यांचा पराभव झाला पाहिजे अशी एक भावना व्यक्त केलेली होती आणि Rahul Gandhi हे या देशात कशा पद्धतीनं एक नेतृत्व तयार होत आहे वगैरे अशा पद्धतीची भाषा करून त्यांनी काँग्रेसची भलामण करण्याचा प्रयत्न केलेला होता. या त्यांच्या ट्विटनंतर देशभरात सुरू असणाऱ्या प्रचारसभांमधून पंतप्रधान Narendra Modi असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे अन्य नेते असतील यांनी चौधरी यांच्या ट्विटला अनुसरून काँग्रेसला पाकिस्तान आणि पाकिस्तानला काँग्रेस कसं प्रिय आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. आज लोकसभेच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान फक्त बाकी आहे, सहा टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि अशातच पुन्हा एक व्हिडिओ तयार करून चौधरी यांनी Rahul Gandhi, Arvind Kejriwal आणि Mamata Banerjee यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. इथे प्रश्न हा आहे की पाकिस्तानमधल्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना भारतात कुठल्या पक्षाचं सरकार यावं किंवा भारतात कोण पंतप्रधान म्हणून बसावं याचं तसं बघायला गेलं तर त्यांना काही देणं घेणं नाही. परंतु Narendra Modi हे पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर आपलं काही खरं नाही. कारण गेल्या दहा वर्षाचं ट्रॅक रेकॉर्ड जर आपण बघितलं तर भारतीय सीमेतून आत येऊन दहशतवादी कृत्य करण्याचं धाडस कुठल्या दहशतवादी संघटनेनं केलं नाही. जम्मू काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर त्यावेळेला तीनशे सत्तर कलम धार्जिणे असलेल्या लोकांचं मत असं होतं की हे कलम हटवलं तर जम्मू काश्मीरमध्ये रक्ताचे पाट वाहतील. मात्र पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात हा निर्णय घेण्यात आला आणि जम्मू काश्मीरमध्ये जम्मू काश्मीरचा स्वतंत्र दर्जा असणारा जे तीनशे सत्तर कलम होतं ते हटवण्यात आलं. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये साधी मुंगीसुद्धा मेली नाही.
रक्ताचे पाट वाहणं तर दूरच. आज लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा अत्यंत शांततेत आणि व्यवस्थितपणे मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. जम्मू काश्मीर हा भारताचा मुकुटमणी आहे आणि याच जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावरून गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानकडून वेगवेगळ्या कारवाया सुरू असल्याचं आपण बघत आलेलो आहोत. परंतु पंतप्रधान Narendra Modi यांचं जे सरकार आहे आणि हे सरकार एक थप्पड मारली तर दुसरा गाल पुढं करणारं सरकार नसून घुसके मारेंगे अशा पद्धतीचं हे सरकार आहे. याचा अंदाज पाकिस्तानमधल्या अशा तथाकथित राजकीय नेत्यांना आणि दहशतवादी संघटनांना असल्यामुळं त्यांच्याकडून असे प्रयत्न गेल्या दहा वर्षात झालेले नाहीत. जेव्हा त्यांनी असं काही करण्याचा प्रयत्न केला तेव्हा भारतीय सैन्य दलानं जशास तसं उत्तर देऊन आपली ताकद दाखवून दिलेली आहे. हा एक भाग. चौधरी यांच्या म्हणण्यानुसार भारतीय मतदारांचा फायदा पाकिस्तानशी चांगले संबंध असण्यात आहे. मुळात ज्या देशामध्ये गरिबीनं इतकं डोकं वर काढले की तिथं सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल झालेलं आहे. समाज माध्यमांवर व्हायरल होत असलेले जर आपण व्हिडिओ बघितले तर पाकिस्तानमधली जनता आता असं म्हणू लागलेली आहे की आम्हाला भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांच्यासारखे पंतप्रधान आम्हाला सुद्धा हवेत. आणि हे जे Favad Chaudhry आहेत यांना मात्र स्वतः स्वतःच्या देशाची चिंता पडलेली नाही आहे. स्वतःचा देश कसा भिकेकंगाल होत आहे, लोकांना जगणं कठीण झालेलं आहे, त्याकडे त्यांचं लक्ष नाही. मात्र भारतात Narendra Modi हे पंतप्रधान होऊ नयेत याच्यासाठी त्यांनी देव पाण्यात घातलेले आहेत. यामागचा त्यांचा डाव काय आहे, का त्यांना असं वाटतं, हे समजायला भारतातली जनता, भारतीय लोक दूधखुळे नाही आहेत. एका बाजूला हे चित्र असताना दुसरीकडं भारतात काँग्रेस पक्षसुद्धा पाकिस्तानची भाषा करत आहे असा आरोप पंतप्रधान Narendra Modi यांनी गुरदासपूर आणि जालंधर इथं वेगवेगळ्या सभांना संबोधित करताना केलेला होता. भारताविरुद्ध दहशतवादाला खतपाणी घालण्यासाठी बदनाम झालेल्या पाकिस्तानशी काँग्रेस मैत्रीचे संदेश पाठवणार असल्याचं त्यांनी ठासून सांगितलेलं होतं. जर ते प्रचारामध्ये काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम पुन्हा आणणार असं बोललं बोलत असतील तर त्यांना काश्मीरमधला दहशतवाद पुन्हा हवा आहे का? काश्मीर पुन्हा फुटीरतावाद्यांच्या ताब्यात द्यायचं आहे का? असा अगदी सहज प्रश्न निर्माण होतो. त्यामुळंच पाकिस्तानच्या या माजी मंत्र्यांना काँग्रेसचा पुळका का आलाय हेच यातून स्पष्ट होतं. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.